नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray एक प्रभावी राजकारणी म्हणून नेहमी पाहिले जातात. त्यांच्याकडे संवाद कला आहे, भाषण कला आहे. त्यांच्याभोवती ठाकरे कुटुंबाचं एक वलय आहे, जे कदाचित उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही अधिक आहे. म्हणून उद्धव यांच्यासोबत Raj Thackeray जाणार याची चर्चा सुरू झाल्यानंतर त्याबद्दल उत्सुकता दाखवली जाते. पण अशा परिस्थितीत Raj Thackeray हे एकूणच निवडणूक प्रक्रियेला एवढे का कंटाळले आहेत, असा प्रश्नही मनात येतो. निवडणूक प्रक्रियेत अनेक दोष आहेत हे आताच नाही, अनेक वर्षांपासून बोलले जाते. त्याचे उदाहरणं समोर येतात. पण आता विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यापासून सगळे विरोधी पक्ष एक सुरात सगळे काही बोगसच सुरू असल्याचा आरोप करत आहेत. राज ठाकरेंनी आता तोच सूर आळवायला सुरुवात केली. मुंबईतील गोरेगाव नेस्को सेंटरमधील मनसेच्या मतदान यादी प्रमुखांच्या मेळाव्यात ते बोलत असताना त्यांनी निराशा बोलून दाखवली. ते म्हणाले, तुम्ही मतदान करा अथवा नका करू, रिझल्ट आधीच ठरलेला आहे. विरोधकांवर निशाणा साधत Raj Thackeray म्हणतात, तुम्ही शेण खाऊन ठेवलं आहे म्हणून तुम्हाला राग येतोय. ही सत्ता कशी आली हे महाराष्ट्रातील प्रत्येकाला माहिती आहे. कशी सत्ता आणली जात आहे, राजकारण कसं सुरू आहे. विधानसभेत 232 आमदार निवडून आलेत, पण महाराष्ट्रात सर्वत्र सन्नाटा होता. कुठे विजयी मिरवणुका नाहीत, जल्लोष नाही, काहीच नाही. जे निवडून आले आहेत ते अवाक झाले होते. देशात कशा प्रकारच्या निवडणुका सुरू आहेत याबद्दल सर्वांना कळलं. अनेक जण म्हणतात Raj Thackeray यांच्या सभेला गर्दी होत नाही. अनेक जण म्हणतात Raj Thackeray यांच्या सभेला गर्दी होते, पण ते निवडून येत नाहीत. निवडणुका अशा होत असतील तर कसं निवडून येणार, असा प्रश्न Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. राज्यातील जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना संपवण्याचं काम सुरू आहे. मॅच फिक्स झालेली आहे. ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे, असं देखील Raj Thackeray म्हणतात. मतदार याद्यात तुमची गणितं सगळी सेट केली असतील तर आमचा आमदार खासदार कसा निवडून येईल? Raj Thackeray यांचं विधान नैराश्य दाखवणार आहे. तसं पाहिलं तर मनसे पक्षाला स्थापन होऊन आज जवळपास 19 वर्ष लोटली. या 19 वर्षात त्यांना 2009ला 13 आमदार निवडून आणता आले, पण त्यानंतर ती संख्या कमी होत गेली. आता तर त्यांचा एकही आमदार नाही, एक खासदारही नाही. हे सगळं इतक्या वर्षात निवडणूक प्रक्रियेमुळे घडलं आहे का? पक्षाची धोरणं, पक्षाचा कार्यक्रम याचा काहीच फटका बसला नसेल का? 2014 मध्ये प्रथम देशात आणि महाराष्ट्रात भाजपाचं सरकार दणदणीत बहुमताचं आलं. महाराष्ट्रात तेव्हा शिवसेना हा पक्षही सोबत होता. तेव्हा मनसेचा एकच आमदार निवडून आला. मग याला जबाबदार कोण? 2019लाही भाजपा शिवसेना युतीलाच जनतेने कौल दिला, तोही खोटा होता का? पण त्यावेळी उद्धव ठाकरेंनी उडी मारून विरोधी पक्षात जात मुख्यमंत्रीपद मिळवलं.
तोच उद्धव ठाकरे यांचा पक्ष आज निवडणुकीत घोळ आहे असं म्हणतो. त्यांच्या सुरात सूर मिसळून Raj Thackeray निवडणूक प्रक्रियेत काहीतरी काळंबेरं आहे असं म्हणतात. मग ज्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत आज Raj Thackeray असल्याचा दावा केला जातोय त्या उद्धव ठाकरेंना 2014 मध्ये 63 आणि 2019 मध्ये 56 जागा मिळाल्या, त्यातही घोळ आहे का? 2024ला विधानसभा निवडणुकीत भाजपाला दणदणीत यश मिळालं म्हणून सगळे रिझल्ट मॅचफिक्स आहेत असं कसं म्हणता येईल? मग हे आरोप 2014 2019ला का झाले नाही? तेव्हाही भाजपाने 122 आणि 105 जागा जिंकलेल्या आहेत. आता 2014ला मिळालेल्या जागांमध्ये आणखी 10 जागांची भर पडून त्यांना 132 जागा मिळाल्या आहेत. हे असं होऊ शकत नाही का? बरे, गेल्या 3 टर्म मधील मतदारांची टक्केवारी पाहिली तर 2014ला 63%, 2019ला 61% आणि 2024ला 66% मतदान झालं. Raj Thackeray म्हणतात की विधानसभेच्या निवडणुकीनंतर विजयी महायुतीला धक्का बसला, त्यामुळे राज्यात जल्लोषही कुणी केला नाही. पण हा काही एखादा मुद्दा पटवण्यासाठीचा निकष म्हणता येणार नाही. क्रिकेटमध्ये पराभूत झाल्यानंतर खेळपट्टी खराब होती, चेंडूच चांगला नव्हता, मैदानात निसरड होतं असे म्हणणारे काही संघ असतात. आपले खेळाडूच चांगले खेळले नाहीत हे ते मान्य करत नाहीत. आपली निवड चुकली, आपली रणनीती चाललीच नाही हे ते मान्य करत नाही. तीच मनसेची अवस्था झाली आहे. या सगळ्या राजकारणालाच Raj Thackeray एवढे का कंटाळले आहेत? त्यांची रणनीती यशस्वी होत नाही याचं खापर दुसऱ्यांवर फोडलं जात आहे का? आपली निष्क्रियता लपवण्यासाठी हा मार्ग सगळ्या विरोधकांनी आता शोधून काढला आहे का? राजकारण करतानाही बेजबाबदार विधानं टाळणं अत्यंत आवश्यक असतं. राजकारण करायला हरकत नाही, पण त्यामुळे कुणाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. प्रेम बिराडे या तरुणाचा एक व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला आणि पुण्याच्या मॉडर्न कॉलेजने त्याच्यावर अन्याय केल्याची चर्चा सुरू झाली. तसं त्या विद्यार्थ्याने आपल्या व्हिडिओत म्हटलं की या कॉलेजने आवश्यक ती कागदपत्र न दिल्यामुळे आपली नोकरी गेली, मी कंपनीकडे I card परत करायला चाललो आहे. आता या संदर्भात नेमकं काय झालं याची काहीतरी शहानिशा करायला हवी होती की नाही? पण कोणत्याही राजकीय व्यक्तीने त्याबद्दल शहानिशा केली नाही, कोणतीही माहिती घेतली नाही. थेट मॉडर्न कॉलेजवर चिखलफेक करून मोकळे झाले. तरुण दलित आहे त्यामुळे त्याच्यावर अन्याय झाला, त्याची जात विचारण्यात आली असे आरोप सुरू झाले. प्रत्यक्षात काय झालंय हे जाणून घ्यायला हवं होतं. Rohit Pawar, Prakash Ambedkar या नेत्यांनी मॉडर्न कॉलेज हे कसं मनुवादी आहे, दलितांवर अजूनही अन्याय सुरू आहे अशी नेहमीच्या पठडीतली वाक्य वापरत टीका केली. खरं तर या नेत्यांनी त्या कॉलेजशी संपर्क साधून काय घडलंय याची खातरजमा करायला हवी होती. त्यातून त्या तरुणावर खरोखर अन्याय झाला की कॉलेजने कोणतं पाऊल उचललं आहे याची माहिती मिळाली असती. याच कॉलेजचे श्यामकांत देशमुख यांची मुलाखत विविध वाहिन्यांनी घेतली. त्यात ते म्हणतात की सदर तरुणाने ज्या एव्हिएशन कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला त्यांनी कॉलेजकडे त्याच्या 5 वर्षांची माहिती मागवली.
पण तो तरुण 3 वर्षांसाठीच कॉलेजकडे असल्यामुळे किंवा कॉलेजमध्ये शिकत असल्यामुळे त्यांनी त्याच्या पुढील 2 वर्षांच्या माहितीसाठी पोलिसांशी संपर्क साधून त्यांच्याकडून व्हेरिफिकेशन व्हावं यासाठी विचारणा केली. त्या तरुणाचं बोनाफाईड प्रमाणपत्र त्या कंपनीला पाठवलं. असे 3 मेल या कंपनीकडून कॉलेजला आलेले आहेत. त्या पद्धतीने त्यांनी त्यांना हवी असलेली माहिती पाठवली. याचा अर्थ असा की सदर कंपनीने अद्याप त्या तरुणाला नोकरीच दिलेली नाही. त्यामुळे नोकरी गमावण्याचा प्रश्नच नाही. सगळ्या कागदपत्रांची पूर्तता कॉलेजकडून झाली की मगच त्याचा विचार होणार असेल. शिवाय जर त्या तरुणाला नोकरी गमवावी लागली असती तर त्याच्यासाठी कंपनीने कॉलेजकडे मेलही पाठवले नसते. यातील एक मेल 9 ऑक्टोबर आणि दुसरा मेल 17 ऑक्टोबरला आलेला आहे. मुळात हा सगळा पत्रव्यवहार सदर तरुण आणि कॉलेज यांच्यातला नाहीये, तो कंपनी आणि कॉलेज यांच्यातला आहे. त्याची पूर्तता झाल्यावर ती कंपनी त्या तरुणाला नोकरी द्यायची अथवा नाही हे ठरवू शकते. यात जातीचा कुठे संबंध आलेला नाही. जर Rohit Pawar, Prakash Ambedkar यांच्या मते कॉलेज तथाकथित मनुवादी वगैरे असतं तर त्यांना त्या तरुणाला 3 वर्ष तिथे शिकता तरी आलं असतं का? हा विचारही हे नेते करू शकत नाही, त्याचं आश्चर्य वाटतं. उगाच घडलेलं सगळं जातीयवादातूनच घडलं आहे असा ओरडा करून काय साध्य झालं? त्यातून नेमका कुणाचा फायदा झाला? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.